नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चॅप्टर नंबर 2 म्हणजे प्रकरण आपले दुसरं आहे, संख्यावरील क्रिया आणि विभाज्यतेच्या कसोट्या. आता विभाज्यतेच्या कसोट्या ह्या आपल्याला नवोदयला जितक्या महत्त्वाच्या आहे तेवढ्याच आपल्या कसोट्या ह्या स्कॉलरशिपसाठी, त्यानंतर सैनिकी स्कूल आणि NMMS यासाठी या कसोट्या आपल्या उपयुक्ततेच्या आहे. त्यामुळे आपण स्पेशल व्हिडिओ फक्त न फक्त कसोट्याचाच व्हिडिओ बनणार आहे. आता ते आपण बघूया. बघा, पहिलीच कसोटी आपली दोनची कसोटी. बघा आता काय म्हणते दोनची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 अंक असतो त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं, आता येऊ एक संख्या घेतलेली आपण 2754, या संख्येला मग दोन भाग जाईल का? एवढा मोठा भाग द्यायच्या आधीच कधी आपली कसोटी कधी पाठ असेल आणि दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी आपल्याला 4 दिसत आहे आणि कसोटीमध्ये आपल्याला काय दिसत आहे तर 4, आणि याला निश्चितच दोन याला भाग जाणार आहे. आता बघा तीनची कसोटी. बघा आता तीनची कसोटी काय सांगते, ज्या संख्येतील अंकाच्या बेरजेला, बघा लक्ष द्या, ज्या संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने भाग जातो त्या संख्येला तीनने भाग जातो. आता तुम्ही म्हणता सर आता तीनने भाग कसा द्यायचा? अंकाच्या बेरजेला म्हणजे काय, तुमची संख्या 1254 याला डायरेक्ट तीनने भाग जातो की नाही जातो आपल्याला माहिती आहे का? नाही. पण याच्या अंकाची कधी आपण बेरीज केली आणि त्या बेरजेला कधी तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला 100% तीनने भाग जाणार. आपण बघूया आता. बघा 1 अधिक 2 अधिक 5 अधिक 4, 5 आणि 4 9, 9 2 11, 11 आणि 1 12. बघा आता 12 आहे 3च्या टेबलमध्ये, 3 चौक 12. तर 100% सांगू शकतो मी की ह्या 1254ला 3 निषेध भाग जाणार, जाणार म्हणजे जाणार. आणि तुम्ही थोडक्यात बघितलं हे 2 एकक स्थानी 4 असल्यामुळे याला 2 सुद्धा भाग जाणार. चला पुढे लगेच 4ची कसोटी बघू आपण. 4ची कसोटी काय सांगते बघा आता, ज्या संख्येच्या एकक व दशक, महत्वाचं लक्ष द्या, ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानच्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला 4ने भाग जातो. काय, 4ने भाग जात असेल तर त्या संख्येला 4ने भाग जातो. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणता सर एकक आणि दशक काय, हे एकक मध्ये 8 आणि दशक मध्ये 4, या दोन्ही संख्या मिळून तयार झालेले 48. आता 48ला 4 न भाग जातो का हे आपण इकडे बघू. बघा इकडे आता चार एक चार, खाली उरला शून्य, वरून घेतले 8, 4 दुने 8. 100% याला कधी दोन्ही एकक आणि दशक मिळून कधी 4न भाग जात असेल तर या संख्येला 100% 4न भाग जातो. किंवा काय, किंवा एखाद्या संख्येच्या एकक दशक स्थानी कधी शून्य आले, समजा मी एखादी संख्या घेतली, आता ज्या संख्येच्या एकक दशक स्थानी कधी डबल शून्य असेल त्या संख्येलाही काय 4ने निषेध भाग जातो. आता आपण लगेच काय पाचची कसोटी बघूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता पाचची कसोटी. पाचची कसोटी काय सांगते, जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने निश्चित भाग जातो. म्हणजे आपल्याला पाचच्या कसोटी म्हणजे 5 न कधी त्या संख्येला भाग द्यायचा असेल तर दिलेल्या संख्येमध्ये त्याच्या एकक स्थानी काय पाहिजे रे, 5. समजा आता उदाहरणार्थ आपण एखादी दुसरी संख्या घेतली, एखादी कोणती बी. बघा आता या संख्येला 5 न भाग जातो का, संख्या किती मोठी असो याच्याहून काही अपेक्षा नाहीये, पण दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 आले तर त्या संख्येला भाग जाईल. पहिल्या संख्येच्या एकक स्थानी काय आपल्या 5 आहे, म्हणून याला 100% 5 ने निश्चित भाग जाणार. पण या 63,458 मध्ये एकक स्थानी किती आहे रे, 8. या संख्येला 5 ने भाग जाणार नाहीये. तर या प्रकारे आपल्याला पाहायचं आहे की दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 आहे का. या संख्या एकदम सोपा आहे, तरच त्या संख्येला 5 ने निश्चित भाग जातो. 6ची कसोटी बघा, आता 6ची कसोटी काय सांगते की ज्या संख्येला 2 व 3, काय ज्या संख्येला 2 व 3 ने भाग जातो त्या संख्येला 6 ने भाग जातो. आता तुम्हाला मी 2ची कसोटी काय सांगितली, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 हे अंक दिसले त्या संख्येला 2 ने निश्चित भाग जाणार. मग सांगा आता या संख्येच्या एकक स्थानी किती आहे, 4, याला 2 ने निश्चित भाग जाणार आहे. आणि 3ची कसोटी काय सांगेल रे आपण, याची बेरीज करायची, करा याची बेरीज, 1 अधिक 2 अधिक 2 अधिक 4 अधिक 5 अधिक 4. आता याची बेरीज केली आपण तर 3 न भाग जाणारी पाहिजे, 2 न तर गेला आपल्या 4 एकक स्थानी असल्यामुळे. पहा बरं, 5 आणि 4 9, 9 आणि 4 13, 13 आणि 2 15, 15 आणि 2 17, 17 आणि 1 18, 5 3 च्या पाड्यात 18 आहे, 3 सक 18. तर म्हणजे याचा अर्थ या संख्येला 3 न सुद्धा भाग जातो आणि एकक स्थानी 2 4 असल्यामुळे या संख्येला 2 न सुद्धा भाग जातो. अशा प्रकारे आपली 6ची कसोटी ते समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. लगेच आपण आता 8ची कसोटी बघूया. 8ची कसोटी 4च्या कसोटी सारखी आहे, थोडंफार साम्यता आहे. बघा, ज्याला 4ची कसोटी समजली असेल त्याला साहजिकच 8ची कसोटी समजणार आहे. बघा, संख्येतील शेवटच्या 3 अंक शतक, दशक, एकक संख्येला 8ने भाग जातो. या कसोटीचा उपयोग 3 अंकीपेक्षा मोठ्या संख्येलाच होतो. कारण मग सांगा, 3 अंकापेक्षा मोठे कोण रे भाऊ? कारण त्याच्या काय पाहणे आपल्याला एकक, दशक, शतक. आणि 4 मध्ये काय पाहणार आहे आपल्याला की एकक आणि दशकच, बरोबर आहे. आणि इथं काय पाहिजे तुम्हाला एकक, दशक, शतक. या संख्येचे एकक, दशक, शतक म्हणजे 128 ही संख्या तयार व्हायला लागली. आणि 128 ला कधी 8ने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला 8ने भाग जातो. तसंच दिलेल्या संख्येच्या कधी शेवटीचे अंक कधी 0 3 0 असले, शेवटचे अंक कधी 3 0 असेल तरी या संख्येला 8ने निश्चित भाग जातो. आता हे तुम्हाला भाग देऊन आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा की भाग जातो वा ना जातो. असेच आता आपण 9ची कसोटी लगेच बघूया. चला विद्यार्थी मित्रांनो, आता 9ची कसोटी बघूया आपण. 9ची कसोटी ही 3च्या कसोटी सारखी आहे. जर दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. म्हणजे बघा किती साम्यता आहे याच्या कसोट्यामध्ये. म्हणजे 3ची, 6ची आणि 9ची या 3 कसोट्या एकमेकांवर निर्भर आहे. 6च्या कसोटीत तुम्हाला अंकाची बेरीज मध्ये 3च्या कसोटी सारखी, म्हणजे तिला बेरीज आहे, 3च्या मध्ये बेरीज करायची आणि 9 मध्ये बी काय सांगतो तुम्हाला ती 3च्या कसोटी सारखी आहे. म्हणजे याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला या अंकाची बेरीज करून तिला 9 भाग जातो का आलेल्या बेरजेला, तरच या संख्येला पूर्ण भाग जातो. मग बघू आपण 9 अधिक 1 अधिक 5 अधिक 2 अधिक 1, 9 1 10, 10 आणि 5 15, 15 आणि 2 17, 17 आणि 1 18. पहा बरं, 9 दुने 18, 9 दुने 18. म्हणजेच ह्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला कधी 9ने भाग जात असेल बेरजेला तर ह्या संख्येला साहजिकच 9 पूर्ण भाग जाणार आहे. आणि हा भाग तुम्ही द्यायचा घरी आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचं उत्तर काय आलंय ते. मी भाग देऊन बघणार नाही. म्हणजे तुमच्याकडून कधी पूर्ण भाग गेला तर समजायची आपली कसोटी एकदम बरोबर आहे. तर चला आता लगेच आपण 10च्या कसोटीकडे वळूया. 10ची कसोटी अत्यंत सोपी, या कसोटीसारखी कसोटी सोपी नाही कोणतीच आतापर्यंतची. 10ची कसोटी काय सांगते, जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो. काय पाहिजे रे एकक स्थानी? शून्य. बघा, इथं शून्य देईल आपण. बघा, एकक स्थानी म्हणजे या संख्येला 10न पूर्ण भाग जाणार. तुम्ही कोणत्या घ्या, ही बी घेतली समजा तुम्ही 1450, तिच्या एकक स्थानी शून्य आहे, हिला सुद्धा तुमच्या 10ने पूर्ण भाग जाणार. कधी तुम्हाला प्रयत्न केला, याला 10न भाग द्यायचा असला, शून्य शून्य कटले, डायरेक्ट तुमचं उत्तर 120. आता या दिलेल्या दोन संख्येचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे आणि 100% सांगा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 11ची कसोटी बघणार आहे. 11ची कसोटी एकदम व्यवस्थित समजून घ्या, सोपी आहे. ज्याला समजून घेतली त्यासाठी सोपी आहे, पण ज्यांना लक्ष दिलं नाही त्याला ती समजणार नाही. पहा, आता 11ची कसोटी काय सांगते पहा. जर दिलेल्या संख्येतील एक आड एक, एक आड एक, लक्ष द्या शब्दाकडं, एक आड एक येणाऱ्या अंकाच्या बेरजेला, एक आड एक अंकाच्या बेरजेला फरक शून्य, काय फरक? फरक शून्य किंवा 11च्या पटीत असेल तर त्या संख्येला 11ने भाग जातो. आता इथं काय सांगितलं? संख्येच्या एक आड एक, एक आड एक म्हणजे काय? एक संख्या सोडून दुसरी संख्या. 9, शून्य सोडून द्यायचं 7, शून्य सात सोडून द्या 5, यांची बेरीज करायची. 9 7, 9 अधिक 7 यांच्यातील काय सांगितले? फरक शून्य अधिक 5. 9 7 16, यांचा फरक शून्य अधिक 5 5, आणि 16तून 5 गेले, खाली राहिले रे 11. बघा, 11च्या पटीत आलं, आलं ना? मग या संख्येला 100% कोणत्या रे? 9075ला 11ने भाग जातो. बघा, आता या कसोटीमध्ये तुम्हाला कळलं असेल, इतकं सोपं नाही आहे, पण समजून घेतलं तरी सोपं आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आमच्या DCD mission Navodaya या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.